नमस्कार.
नमस्कार. तर प्रथमतः मी कुणबी ऋणानुबंध सेवा संस्था दापोली यांचं विशेष अभिनंदन करतो, विशेष अ, क- कौतुक करतो की या जी अ, आपल्या सर्वांसाठी हे मोलाचं मार्गदर्शन अ, राबवलं. तर अ, आजचे मार्गदर्शक रेडकर सर यांचं सुद्धा मी अ, आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो की त्यांनी आज इत्यंभूत माहिती, म्हणजे आम्हाला एवढंच माहिती होतं की युपीएससी आणि एमपीएससी या दोन प- स्पर्धा परीक्षा असतात एवढंच माहिती असतं होतं, पण त्याच्यामध्ये अधिक अ, अ, विश्लेषणात्मक माहिती या सरांनी आपल्याला दिली. कारण अ, अ, सर, मुळात मी पण एक वर्ष या परीक्षेचा अभ्यास केला आहे, पण मुळात अ, कुठल्या कुठली दिशा अ, दिशेने जायचं हे माहिती नसल्यामुळे पुढे आम्ही करू शकलो नाही. पण प्रत्येक जण याच्यामध्ये यशस्वी होईल असं नाही, पण प्रत्येकाने ह्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला पाहिजे, ज्याच्यातून आपला व्यक्तिमत्व विकास आपण घडवू शकतो. मला अतिशय आनंद वाटतो की मी ह्या स्पर्धा परीक्षेचा एक एक वर्षभर अभ्यास केला, पण त्यातून मी प- परीक्षा पास करू शकलो नाही, पण माझं स्वतःचं एक वेगळं व्यक्तिमत्व मी घडवू शकलो, ज्या समाजाला मी अं, माझ्या परीनं काहीतरी देण्याचा, ज्ञान देण्याचा प्रयत्न करतो. तर मी बीएससी ॲग्रिकल्चर आहे आणि मी लँड लँड डेव्हलपमेंटची कामं करतो, त्याचबरोबर माझी स्वतःची शेती सुद्धा करतो आणि लोकांना लोकांना शेतीबद्दलचं ज्ञान अं, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. तर अं, मला सगळ्यांना सांगावं एवढंच वाटतं की तुम्ही प्रत्येकजण या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करा. तुम्ही याच्यामध्ये यश- यशस्वी व्हाल ना व्हाल ती पुढची गोष्ट आहे, पण तुम्ही स्वतःचं एक वेगळं व्यक्तिमत्व घडवू शकाल, जे तुम्हाला समाजामध्ये आज तुम्हाला पुढे नेण्याचं काम करेल. धन्यवाद.